आणि गुरु यांना साक्षात परमेश्वर म्हटलेलं आहे. ही कल्पनाच किती विलोभनीय आणि सुंदर आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा पहिला क्रमांक कोणाचा आहे? तर तो आईचा आहे. मातृदेवो भव असं म्हटलेलं आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी असं सुद्धा आपण म्हणतो. खरंच समाज घडवण्याचं काम कोण करत असतं? तर आई करत असते. आणि म्हणून बाळ जन्माला आल्यानंतर ते आईसारखं दिसत असेल तर मातृमुखी सदा सुखी असं आपण म्हणतो. यशवंतराव चव्हाणांनी पण असं म्हटलं होतं की त्यांची पहिली गुरु किंवा पहिली शिक्षक कोण? तर आई. आपल्या सगळ्यांचीच पहिली शिक्षक कोण असते? तर आई असते. यशवंतराव चव्हाणांनी म्हटल्याप्रमाणे आईची मांडी ही त्यांची पहिली शाळा होती. तसेच घनश्यामभाईंची सुद्धा आई ही त्यांची पहिली शिक्षक. आईकडनं त्यांना जे संस्कार मिळाले ते आज त्यांनी जे हृदय मनोगत व्यक्त केलं त्याच्यामधनं ते आपल्याला जाणवले. आणि आईच खऱ्या अर्थाने नवीन पिढी आणि संस्कारक्षम मी म्हटल्याप्रमाणे पिढी घडवत असते. भगवद्गीतेचा उल्लेख झाला. भगवद्गीतेबद्दल त्यांना अत्यंत श्रद्धा होती, निष्ठा होती. आणि विनोबा भावेंनी असं म्हटलं आहे की भगवद्गीतेमध्ये जे आहे निष्काम कर्मयोग, या निष्काम कर्मयोगाचं उत्तम उदाहरण म्हणजे कोण? तर आई. रामदास स्वामींनी सुद्धा असं म्हटलेलं आहे, वीट नाही, कंटाळा नाही, आलस्य नाही, त्रास नाही, ऐसी माया कुठेही नाही, माते वेगळी. इतकं सुंदर वर्णन रामदास स्वामींनी केलेलं आहे. किंवा तुकोबांचं जे वचन आहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती, ह्या दोन ओळी कोणासाठी योग्य आहेत, कुणासाठी सार्थ आहेत? तर आईसाठीच सार्थ आहेत असं म्हणायला पाहिजे. लोकसाहित्यातल्या ज्या ओव्या आहेत, निरक्षर स्त्रियांनी रचलेल्या ज्या ओव्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आईचं वर्णन इतकं सुंदर आलेलं आहे. बापाचे उपकार फिटतिरे काही केल्या, बघा, बापाचे उपकार फिटतिरे काही केल्या, आईचे उपकार, बापाचे उपकार फिटतिरे काशी केल्या, आईचे उपकार फिटतीनं काही केल्या. बापाचे उपकार, वडिलांचे उपकार काशीला जाऊन फेडता येतील, पण आईचे उपकार हे काही केलं तरी फेडू शकत नाही, आईचे ऋण फेडू शकत नाही. आणखीन एका ओवीमध्ये ही निरक्षर स्त्री म्हणते, किती ओव्यांमध्ये गाऊ माऊलीचे मी ऋण, किती ओव्यांमध्ये गाऊ माऊलीचे मी ऋण, हे ग कोणा मोजवती वाळवंटातील कण. वाळवंटातील कण ज्याप्रमाणे मोजता येणार नाहीत ना, त्याचप्रमाणे आईचं ऋण आपण मोजू शकत नाही. आणि हे आईचं ऋण फेडण्यासाठी किंवा आईविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे मनप्रसन्न.
गणेशोत्सवाचे दिवस सुरू आहेत, अजून अनंत चतुर्दशी व्हायची आहे, त्याच्यामुळे मनप्रसन्नाची सुरुवात गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया म्हटल्यानंतर कशी एक ऊर्जा येते ना. गणेश या शब्दातच अर्थ आहे. आता जे इंग्रजी माध्यमाचे सुरुसुराट आहे ना, इथे पण इंग्रजी मराठी दोन्ही माध्यमं असतील ना, तर सेमी असेल. आणि Ganesh Ganesh म्हणजे काय? Give always new energy, spirit and happiness म्हणजे गणेश. अशा या गणेशाला वंदन करून आपण सुरुवात करूया. गणपतीचा एक अर्थ ना मन असा सुद्धा आहे बरं का. ऐकलंय कधी, वाचलंय कुठे? गणपती या शब्दाचा एक अर्थ मन असा सुद्धा आहे. कसं बरं? गणपती म्हणजे काय? गण म्हणजे समूह, लोक. या लोकांचा जो अधिपती तो गणपती. आपल्या प्रत्येकाच्या देहामध्ये, शरीरामध्ये इंद्रियांचा गण असतो ना, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, या इंद्रियांचा जो गण आहे, समूह आहे, त्याचा अधिपती कोण? मन ना. आपल्या सगळ्या इंद्रियांचा राजा कोण आहे? मन दिसत नाही, पण राजा मनच आहे आपल्या आयुष्यातला. त्याच्यामुळे गणपतीचा एक अर्थ मन असा आहे. आपण कुठल्याही कार्याची सुरुवात जेव्हा गणपतीला नमन करून करत असतो तेव्हा खरं तर आपण मनालाच नमन करत असतो. पण मन न करणं कठीण आहे ना. नमन हा शब्द छान आहे मुळात. न मन, मनाला न करणं हे किती कठीण आहे हो. मन शांत आणि स्थिर करणं शक्य आहे का? सांगा बरं मला, कोण सांगेल? हात वर करा फक्त की माझं मन आत्ता या क्षणाला सुद्धा एकदम शांत आहे, स्थिर आहे.